कौतुक वाटणं खूप गरजेचं आहे. म्हणजे अनुसया किंवा जेलसीपेक्षा कौतुक आपसूक जेव्हा तुम्ही वाट वाटतं तुम्हाला, तेव्हा मला असं वाटतं की ते relationship खरं आहे. आणि
sai ही माझ्या घरी आली रीडिंग नंतर आणि मी तिला सगळं सांगितलं की मला हे वाटतंय, हे वाटतंय, असं असं वाटतंय, तसं तसं वाटतंय. ती म्हणली हे असं असं तसं तसं सगळं रॉंग आहे. तू
विशालच्या शब्दाच्या बाहेर नव्हतो असं आम्हाला तरी वाटतंय. आता विशाल भेटला तर त्याला विचारा.
त्याचा अनुभव काय आहे, उसको क्या लगता है.
<laughs>
हाय, हॅलो, नमस्कार. आपलं मराठीवर सगळ्यांचं स्वागत आहे. सर्वप्रथम आपलं मराठीवर तुमचं दोघांचंही स्वागत आहे.
Thank you.
Thank you.
अ, काय सांगशील siddharth, कशी ही भूमिका तुझ्यापर्यंत आली?
टिप्सकडनं म्हणजे कुमारजींकडनं त्यांनी इच्छा दर्शवली होती की त्यांना माझ्याबरोबर काम करायचं आहे आणि I guess माझ्या मॅनेजर थ्रू ते पोचले माझ्यापर्यंत. आणि जेव्हा रीडिंगला गेलो पहिल्यांदा तेव्हा सगळेच तिथे अवेलेबल होते. sai पण होती, विशाल होता, आमची रायटर होती आदिती मोघे. आणि तेव्हा पहिल्यांदा आम्ही सिनेमा ऐकला आणि ऐकल्यानंतर माझा पहिल्या फटक्यात माझा प्रसन्न झाला. पहिल्यांदा प्रसन्न या बाबतीत झाला की हे जमणार आहे का आपल्याला, हे हे कॅरेक्टर जमेल का, कारण ते ते इतके त्याला काय म्हणू ते हा खूप सारे शेड्स आहेतच, पण त्याचबरोबरीनं ते कन्व्हिन्सिंगली आपण करू शकतो का प्रेक्षकांसमोर, ह्याचाच मला एक डायलेमा होता.
शेड्स.
मग त्याच संध्याकाळी sai ही माझ्या घरी आली रीडिंग नंतर आणि मी तिला सगळं सांगितलं की मला हे वाटतंय, हे वाटतंय, असं असं वाटतंय, तसं तसं वाटतंय. ती म्हणली हे असं असं तसं तसं सगळं रॉंग आहे, तू चुपचाप हा सिनेमा करायचा आहेस. मी म्हणलं अगं पण, तर ती म्हणाली तू हा सिनेमा नाही केलास तर तू त्या दरम्यान काय करणार आहेस? म्हणलं काही नाही करणार आहे. म्हणलं मग बावळट आहेस का, सिनेमा कर ना, छान सिनेमा आपण करू एकत्र, मज्जा करू आणि चांगलं करू. आणि हे तिला देईन मी क्रेडिट की तिनं मला एक धक्का दिला आणि मग फारच भारी घडलं सगळं.
Push.
सो हा, thank you.
Coming to Sai, अ, सर्वप्रथम अ, तुला खूप साऱ्या शुभेच्छा तुझ्या नवीन घरासाठी.
धन्यवाद.
अ, काय सांगशील, म्हणजे जेव्हा तुला कळलं की बाबा हाच आहे अतरंगी आपल्या बरोबर, तर तेव्हा तुझी रिॲक्शन काय होती?
म्हणजे मला मजा वाटली, कारण आम्ही ऑन स्क्रीन पण एकमेकांचे घट्ट मित्र आहोत, ऑफ स्क्रीन पण एकमेकांचे घट्ट मित्र आहोत, पण ह्या सिनेमामध्ये वेगळं काहीतरी करायचं होतं, त्यामुळे मला त्याची एक्साइटमेंट वाटली, थोडीशी भीतीही वाटली. आणि मला असं वाटतं जेव्हा एखाद्या गोष्टीची भीती वाटते ती पटकन करून टाकावी, म्हणून आम्ही हा सिनेमा करायचं ठरवलं.
टीजरमध्ये जसं पाहिलं, तू म्हणतेस की कोणीतरी हवं, तर हा हवा होता या चित्रपटात येणार होता किंवा हा होता, हे जेव्हा तुला कळालं की एवढं शूट करायचं, हे करायचं आणि डायरेक्टरला, कॅप्टन ऑफ the ship विशालला हे सगळं मॅनेज करायचं, हे म्हणजे पुढचे चित्र दिसलं होतं का तुला की काय होणार आहे बाबा?
आम्ही कितीही दंगेखोर असलो तरी आम्ही एका लेवलचं प्रोफेशनलिझम आमच्यामध्ये आहे. त्यामुळे डिरेक्टर म्हणेल ती पूर्व दिशा हे ऍक्टरला माहिती असलंच पाहिजे आणि हे आम्हाला दोघांना चांगलं माहिती आहे. त्यामुळे त्याच्या दिशेशिवाय आम्ही कुठे डावीकडे उजवीकडे वळलो नाही आणि त्याची खूप मजा आली. कारण मला असं वाटतं की सगळ्यात गहिरा अभ्यास स्क्रिप्टचा कोण करत असेल तर तो डायरेक्टर करत असतो, कारण त्याला सगळी कॅरेक्टर्स कशी आहेत हे इन अँड आउट माहिती असतं. त्याच्यामुळे आम्ही विशालच्या शब्दाच्या बाहेर नव्हतो असं आम्हाला तरी वाटतंय. आता विशाल भेटला तर त्याला विचारा.
त्याचा अनुभव काय आहे, उसको क्या लगता है.
<laughs>
अ, siddharth, तू चित्रपट मोर ओव्हर भाष्य करतं relationship आणि कंपॅनियनशिप. तू मॅरिड आहेस, तू रिस्पॉन्सिबिलिटीज हँडल करतो आणि रादर मी म्हणेल दोघंही आता अ, स्वतःचं घर मुंबईत घेतलंय, हे केलंय, तर अ, किती चॅलेंजिंग असतं, कारण की आत्ताच्या जगात जिथं सोशल मीडिया आणि हे अ, प्रत्येक गोष्टीला म्हणजे नाही का डायव्हर्ट व्हायला खूप वाव आहे आत्ताच्या ज्या सिच्युएशनमध्ये, त्या स्टेबल ठेवणं, हे ठेवणं खूप चॅलेंजिंग आहे. ते तू मॅनेज कसं करतो आणि त्याचं काय सक्सेस मंत्र आहे?
सक्सेस मंत्र एकच आहे की दोन दोन तीन गोष्टी फॉलो करतो मी. कुणाशीही वाईट वागू नका, ज्यांच्याबरोबर तुम्ही काम करता त्यांच्याबरोबर वाईट वागू नका. कामाबाबतीत स्वतःशी खोटं बोलू नका. तुम्ही कुठे आहात इन तुम म्हणजे तुमचं स्टेटस काय आहे या अख्ख्या सिनेसृष्टीमध्ये, तुम्ही कुठे स्टँड करता हे रिअलिस्टिक चेक असणं फार गरजेचं आहे. ते जेव्हा असतं, जेव्हा तुम्ही तुम्ही स्वतः स्वतःशी खरं बोलत असता आणि कुठल्याही डिल्युजनमध्ये जगत नसता, तेव्हा तुम्हाला ते चॅलेंजेस खूप सोपे वाटू लागतात की हा आपल्याला हे करायचंय, एवढी पायरी आत्ता चढायची, अख्खा जिना नंतर चढू की एक पायरी तर पहिले चढू. हे one step at a time करत राहणं हे मला खूप आवडतं आणि मज्जा येते. आणि दुसरं म्हणजे जर का तुम्ही एका कामाला हो म्हटलेले आहात तर मग डोळे झाकून ती उडी मारणं फार गरजेचं आहे की हे करायचंय, मग आता हे हे करायचं तर कन्व्हिक्शननीच करायचं, नाहीतर मग नका करू, thank you bye bye, निघून जा. मला पाट्या टाकणं मला आवडत नाही, मला जमत नाही, पण मला जे किंवा चल ना हा एक सीन उडवून टाकू पटकन वगैरे, हे या गोष्टी मी कधी केल्या नाहीत किंवा मला आवडत नाहीत. आणि मी ह्याचं जास्तीत जास्त क्रेडिट देईन मी ज्यांच्या ज्यांच्याबरोबर कामं केली. मी आतापर्यंत अशाच लोकांबरोबर कामं केली आहेत जे जे पाट्या नाही टाकत, जे खूप प्रामाणिकपणे स्वतःचं काम करतात, ते स्वतःच्या कामाला सिरियसली घेतात, कारण त्यांचं काम नाही तर मग ते कोणी नाही. आणि मी पण स्वतःला हेच समजतो की जर का मी चांगलं काम नाही केलं तर मग मी कोणीच नाही आहे, ऑब्व्हियसली कोणी नाही आहे.
तुम्ही तुमच्याशी खरं बोला, सक्सेसफुल कधी ना कधीतरी व्हालच, नाही त्याला काही वाद नाही.
अ, sai, अ, मला ऐकायला आवडेल तुमच्या मैत्रीतलं एक काय गमक आहे की एवढ्या वर्षाची ही मैत्री आहे तुमची, हे मैत्री टिकून ठेवणे हे करणे ते तू मॅनेज कसं केलं?
मला असं वाटतं की आम्ही दोघेही असे मित्र आहोत जे वेळोवेळी एकमेकांना आरसा दाखवतो आणि त्या आरशात बघायची ताकदही ठेवतो आणि आम्ही एकमेकांशी कधीच खोटं बोलत नाही. म्हणजे सिद्धार्थने उद्या मला येऊन एकदम सिरियस प्रश्न विचारला तर मला माहितीये की माझ्यावरती जबाबदारी आहे की मला खरं उत्तर द्यायचं आहे. आणि मला असं वाटतं की म्हणजे मगाशी एका interview मध्ये सिद्धार्थच्या ज्या तीन रिलीजेस film म्हणजे तीन रिलीजेस बद्दल आम्ही बोलत होतो, याच्याबद्दल आपल्या मित्रासाठी कौतुक वाटणं खूप गरजेचं आहे. म्हणजे अनुसया किंवा जेलसीपेक्षा कौतुक आपसुक जेव्हा तुम्ही वाट वाटतं तुम्हाला तेव्हा मला असं वाटतं की ते relationship खरं आहे.
हम्म.
आणि मला सिद्धार्थबद्दल भयंकर कौतुक आहे. I am extremely proud of him, कारण अशा अपॉर्च्युनिटीज त्याच्याकडे खूपदा येतात पण तो त्याचं चॅनलायझिंग त्याच्याकडनं याच्या आधी मे बी झालं नसेल, पण यावेळेला ते होतंय आणि हे बघून माझ्यापेक्षा जास्त कोणी समाधानी नाहीये असं मला वाटतंय. आणि मला असं वाटतं खरेपणा आणि तेच आहे की एकमेकांची कुठल्याही परिस्थितीत साथ न सोडणे हे सच्चा मैत्रीचं गमक आहे असं मला
अ, जाता जाता अ, प्रेक्षकांना चित्रपटाबाबतीत काय सांगताल, का बघावा shrideviprasanna?
मला असं वाटतं की आम्ही लग्न आणि अरेंज मॅरेज, love marriage हे जरी विषय हाताळत असलो, आम्ही त्याच्याबद्दल कुठलंही भाष्य करत नाही आहोत, आम्ही त्याच्याबद्दल काही शिकवायला जात नाही आहोत. आम्ही फक्त आणि फक्त प्रेक्षकांना एंटरटेन करतोय. ते हसणार आहेत, ते रडणार आहेत, ते ऑ होणार आहेत, ते सगळं ते सगळं होणार आहेत.
वाटतं. <laughs>
त्यांचं मनोरंजन करणं हे गरजेचं आहे. त्यांना समाज समाजाचा आरसा वगैरे दाखवणं हे यासाठी त्यांचं पर्सनल आयुष्य खूप चॅलेंजिंग आहेच आहे. सो आपण आणखी चॅलेंजिंग बनवण्यापेक्षा आपण दोन सव्वा दोन तास दोन सव्वा दोन तास मनोरंजन करू, जिथे ते त्यांच्या घरचं विसरून जातील, इथे येऊन दोन सव्वा दोन तास एन्जॉय करतील, त्यांच्या फॅमिली बरोबर एन्जॉय करतील, सिनेमा पाहतील, नंतर डिनरला जातील, परत घरी जाऊन शांत झोपतील, परत उद्या कामाला जातील.
सुसह्य बनू. हम्म.
आणि तू काय सांगशील, का बघावा?
कारण मी आणि siddharth एकमेकांचे लवर्स पहिल्यांदा होतो ऑन स्क्रीन <laughs> म्हणून बघावा. आणि मला असं वाटतं की खूप marathi सिनेमामध्ये खूप कमी हलक्या फुलक्या love स्टोरीज बनतात आणि ही एक हलकी फुलकी love स्टोरी आणि फॅमिली ड्रामा असा एक खूप सुंदर मिश्रण आहे आणि अशी मिश्रणं खूप रेअर असतात. त्यामुळे आमचा रेअर टायटल असलेला shrideviprasanna दोन फेब्रुवारीपासून तुम्ही नक्की पाहावा.